नमस्कार मित्र हो, आज आपण तामकाडा आसू बारामती या ठिकाणी आलेलो आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल प्रसिद्ध हिंद केसरी ड्रायव्हर अटील ड्रायव्हर यांच्या गोट्यावरती आपण आलेलो आहे. आणि यांच्या गोट्यावरती येण्याचं कारण काल जे <clears throat> भारतातलं एकमेव प्रसिद्ध मैदान असलेलं, सर्वात मोठं मैदान असलेलं श्री परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांच्या जयंतीनिमित्त मैदान जे होतं आहे हे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. आणि ह्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी भोला आणि त्याची संपूर्ण टीम आपल्यासमोर आहे. तर त्यांच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आपण आलेलो आहे. तर चला समक्ष आपण टीमची चर्चा साधूया. तर प्रथमतः आपण अमर शेठकडून जाऊया. नमस्ते अमर शेठ.
नमस्ते.
मला आता संपूर्ण टीम आपली उपस्थित आहे, सीटही उपस्थित आहेत, परंतु कालच्या मैदानापासूनचं म्हणजे काल मैदानाचा कसा झाला सारांश ते सांगा मला.
काल म्हणजे पुसेगावचं मैदान होतं, म्हणजे काल पुसेगावचं मैदान होतं, ते मानाचं मैदान होतं, त्यामुळे आम्ही पण नियोजन वगैरे करून गेलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या शेठची इच्छा होती की बैल पुसेगावला फायनलला राहायला पाहिजे आणि त्यासाठी सगळे प्रयत्न करून आम्ही तिथे गाडी पळवली आणि ती गाडी फायनलला राहिली.
बरं, जोड कोण पळाले ते सांगा आता मला.
जोड भोला आणि याच्याबरोबर प्रेम राजपूत बुलढाणा यांचा लक्ष म्हणून बैल होता एक, तर ती गाडी पळवली आम्ही तिथे.
म्हणजे भोला आणि लक्षा ही जोडी पळाली.
लक्ष ही गाडी पळवली आम्ही.
नमस्ते सेठ.
नमस्कार.
हां, आता मला सांगा की आपली इच्छा होती की हिंदकेसरी मैदानात आपली गाडी पळाली पाहिजे, बरोबर आहे?
हो.
आणि गाडी पळाली आणि गुलालातही राहिली, तर ह्याबद्दल तुमचा अभिप्राय काय?
हो. नाही, गाडी आमची आम्ही बरेच मैदानं म्हणजे फायनल केलेले आहेत. महाराष्ट्रात पहिले एक ट्रॅक्टरचं मैदान झालं, त्याही मैदानात आम्ही एक नंबर केलेला. महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं मोठं ट्रॅक्टरचं मैदान झालेलं, तिथे एक नंबर केलेला. त्याच्यानंतर बरेचशी मैदान आम्ही केलेत नंबर, पण पुसेगावची फायनल आम्हाला मिळत नव्हती. तर ती कुठेतरी खंत होती शेटच्या मनात आमच्या. तर यावर्षी बैल पण आम्हाला म्हणजे दरवर्षी आम्हाला एक बैल लागतो, त्यावेळी यावर्षी बैल पण आमचा गुलालातलाच होता. आणि एक आशा होती का आमचा बैल राहावा फायनलला, तर त्यामुळे बैलाला पैरा पण आज म्हणजे फिक्स झाला नव्हता. अवघ्या 2-3 दिवस अगोदर म्हणजे पैऱ्याचंच होण्या होण्या चालू होतं. मग अटील ड्रायव्हर आहेत आणि अमर जाधव आणि हे आपले किरण गाडगे हे त्यांच्या समोरच्यांच्या घरी गेले आणि हा पैरा जुळून आणला. कारण का ही गाडी आमची नामदार केसरीला आमची गाडी पळालेली होती, तिथे गाडीला गॅस चांगला लागला होता, सेमी कड्याने काढलेला आम्ही अंतरात आणि म्हणजे चांगली गाडी पळालेली. पण त्यांचा पैरा ऑलरेडी झाला होता दुसऱ्यांसोबत, मग ते होण्या चालू होतं, तर हे 3 जण गेले आणि तो पैरा जुळून आणला.
म्हणजे कुठलेही एखादं कार्य चांगलं घडण्यासाठी, इतिहास घडण्यासाठी संपूर्ण टीमची गरज असते आणि हे टीमवर्क आहे.
हो, 100%. हो.
बरं, त्याचबरोबर आता बोलताना तुम्ही अटील ड्रायव्हर, किरण सेठ, अमर सेठचं नाव घेताय, बरोबर आहे? परंतु आता हा भोला तुमच्याकडे कधीपासून आहे?
हा बोला आमच्याकडे गेल्या वर्षीपासून आहे. आम्ही आमचे मित्र आहेत, आपले अरुण भाऊ जाधव नाशिक यांचा आहे. हा गेल्या वर्षी आम्ही जेव्हा ह्याला लंपी झालेला होता, त्याच्यानंतर रिकवर झाला हा, आम्ही मुंबईमध्ये पळायला आणलेला आणि ते फक्त नावासाठी त्यांनी आम्हाला दिलेला. ते बैल त्यांना विकायचा नव्हता तेव्हा, आम्ही विकत मागितलेला, पण तो बैल विकत नव्हते दोस्ती यारीत.
बरं
पण नंतरला व बैल तुम्हीच घ्या, तेव्हा ही खरेदी आम्ही त्यांच्याकडून केलेली आहे.
बरं, आता आटील ड्रायव्हरकडे कधीपासून आहे भोला?
अटील ड्रायव्हरचं काय आलं, अटील ड्रायव्हर एक म्हणजे प्रामाणिक ड्रायव्हर आहे. तर त्याच्या ड्रायव्हिंगला चांगली चांगली बैल म्हणजे घडलेत आणि गुलालातला ड्रायव्हर आहे. म्हणजे महाराष्ट्रातील म्हणजे आता भरपूर बैल येतात नाशिकची, औरंगाबादची, ते याच्याकडे उतरतात आणि म्हणजे असं कोणता बैल नाही आहे का त्याच्याकडे उतरलाय आणि फायनल नाही घेतली आहे. म्हणजे गुलाला दावणच त्याचे गुलालाची आहे. नाही आहे. मग तो आता बैल त्यांची दावण खाली होती, मी पण फोन केला का आमचाही बैल आहे बोललो नाशिकला, पण तो आता तिकडे घोडा बैल असतं तर घोडा बैलात आपला बैल पळवायचा नव्हता. तर आटीला फोन केला, माझा बैल ठेवशील का आटीला आणि अमरला. मग ते बोलले शेट पाठवा बैल, आम्ही सांभाळतो करून. मग त्यावेळी पहिल्याच मैदान जेव्हा इथे माळशिरसचा झाला तेव्हा पहिल्याच मैदानात फायनल आम्ही केली आणि मला वाटतं 5 मैदानं आम्ही तेव्हा केलेली, 3 मैदान फायनल होता बैल आणि 2 मैदान आम्ही थोडीशी चुकीमुळे मार खाल्लेला, लॉबी झालेली गाडी, त्यामुळे आम्ही मार खाल्लेला.
म्हणजे अटील, अमर आणि किरण शेठ म्हणजे हे आणि संपूर्ण ही टीम, ह्या टीमवरती तुम्ही विश्वास होता, ह्याच्यावरती बैल इकडे ठेवला.
हो, 100%.
आणि अटीलच्या दावणीला बैल आला, दावण गुण तर असतोच, त्याचबरोबर टीमचं एक नियोजन आणि ते टीमचे नियोजनाचे जे पात्र असतात त्यांचा बी एक नशीब असतंय, त्याच्यावरती खरं बैलाचं गुलाल ठरतो किंवा कुठलं मैदानात आपण विजयीने मिळवतोय.
हो हो हो
म्हणजे आटीलचं नियोजन आणि दावणीचा गुण हे नक्की भोला लाभला का?
हो, 100% बोलायला लागला. कारण का एकटा एकटा माणूस किंवा एकटा मालक बैल पळतोय आणि मालक एकटा मालकाने होत नाही ना, मालक एकटा बैल म्हणजे घेऊन जाऊ शकत नाही ना मैदानात. टीम वर्क असल्याशिवाय नाही होते विषय. कारण का आज ज्या माणसाकडे आपण पैरा मागायला गेलेलो तो मी एकट्याच्या शब्दावरती नाही होत ना, आज तिघ जण गेले, टीम वर्क झाले आणि तिथे त्यांना जे समजवलं का आपली गुलालाची गाडी आपण हीच गाडी आणू, तेव्हा तो पैरा जुळून आला. टीम नसती तर विषय झाला नसता.
आता तुम्ही बोलता बोलता बोलला की हे बाबा पायऱ्यासाठी पुढच्या माणसापर्यंत जातात, पण आता ह्याच पायऱ्यात नाही, आता अनेक पायऱ्यासाठी असं होत असेल की ही टीम पायऱ्या मागते, जाते, येते, बोलते फोनवरती, म्हणजे हे सगळं संपूर्ण सारांश म्हणजे जे काय घडामोडी घडतात हे तुमचं कंटिन्यू बोलणं होतंय.
हो
म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की अमर सेठ, अटील सेठ म्हणजे किती नियोजनबद्ध राहतात आणि त्यासाठी प्रयत्न करतात.
हो, 100%. भरपूर जण आता काय विषय असतो माहिती आहे का, जी वरची बैल आहेत ना तेवढ्या तेवढ्या म्हणजे नंबरमध्येच आपले. आता हा जो कालचा बैल होता हा म्हणजे ह्याने 1-2 मैदान हा गाजलेला होता, त्याच्यानंतर गुलाल नव्हता विषय. पण आणि भरपूर बैल अशी जो तो म्हणजे जी वरची 10 बैल पळतात ना ती त्यांच्या त्यांच्यामध्येच पळतात. आपण आपले जेव्हा बैल पळत असतो ना तेव्हा आपल्याकडनं बैल मागितला ना तर आपण दिलेले आहेत लोकांना बैल, आणि आपला बैल एवढा पळून सुद्धा अजून आम्हाला म्हणजे टॉपचा बैल भेटत नाहीये. आणि अशा पण नाहीये जी बैल येतो म्हणजे ते घालतोय सगळी जी काही नवीन बैल घातल्यात जेवढी ह्याला या बैलाला तेवढ्या बैलाला घेऊन यांनी फायनल केलेले आहेत. असा विषय आहे बैलाचा. म्हणजे खास दावणीचा गुणधर्म आहे आणि ड्रायव्हर यश आहे ड्रायव्हरच्या ह्याला, आणि त्याच्यामुळे तो सगळं म्हणजे एकदा घडून येते एकदम.
आणि तुमच्या असं निरीक्षणात आलं का की अटल ड्रायव्हर कुठलीही म्हणजे आता बैल सांभाळतात किंवा कुठलंही एखादं <clears throat> कार्य मनापासून म्हणजे जीव तोडून जीव ओतून.
बैल त्याचा आहे, म्हणजे त्याचा आहे म्हणून म्हणजे पूर्ण त्याच्याकडेच देऊन ठेवला आम्ही. आम्ही त्याला विचारत सुद्धा नाही का तू हा पायरा कर किंवा तो पायरा कर. तो सांगितलं शेड हा पायरा आलाय कर. आम्ही म्हणजे तो सांगेल ती पूर्व दिशा असते. तो तो विचारतो आम्हाला, आम्ही सांगतो, तुला जे योग्य वाटतं ते कर.
अच्छा.
असा विषय.
बरं. त्याचबरोबर जर असं आता आपण अटील ड्रायव्हरांचे बी अभिप्राय घेऊया. हां, नमस्ते अटील सेठ.
नमस्ते.
बर, आता मला पहिल्यांदा हे सांगा की हिंद केसरी मैदानात आता हा कितवा गुलाल आहे तुमचा?
या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात ही दुसरा गोल आहे आमचा.
बर.
फर्स्ट टाइम आमचा बिरजा आणि लक्ष्या ही पहिला गुलाल, म्हणजे जसं मी गाडी आणतोय असा पहिला गुलाल पुसेगावचा म्हणजे बिरजा आणि लक्ष्य शारदा पटला आणि त्याच्यानंतर ही भोला आणि लक्ष्या.
हां. बर. बर, म्हणजे हे लक्ष आहे नाव दोन्ही वेळेस आहे.
हो, दोन्ही वेळेस लक्ष आहे आम्हाला. पहिला म्हणजे लक्षाचं ती योग आहे रास म्हणायचं.
बर, आता <clears throat> आपला भोला पळतोय, भोला पळतोय, त्याचं त्याचं कार्य करतोय, पण कमी चर्चेत आहे. तसंच लक्षावी कमी चर्चेत आहे आणि ही जोडी पळवायचा कसा निर्णय तुम्ही घेतला?
ही जोडी म्हणजे असं काय होतं, बैल मस्त आपला पोहतो पण बैल मोठी बैल काय मिळत नाही ती.
हं.
मग आता ही आम्ही डोक्याने, मी अमर असेल, गाडगे असेल, मग ही आम्ही बैल कुठला घालायचा, मग आता आम्ही आपला बैल तळातला, मग आम्ही म्हणायचो आपल्याला बैल तळातलाच घालायला लागेल तेव्हा गाडी पळेल.
हं.
मग ती तिच्या मैदानाला आमचा असा विषय झाला होता, आम्ही दुसऱ्याला तिकडे वर पळायला जायचो होतो, ते मैदान कॅन्सल झाल्यावर आम्हाला बैलच अचानक नाही सासवडच्या मैदानाला. ते नेमकं मग आमच्या डोक्यात ते आमच्या जोडीदारांनी, आमचं जोडीदार आहे आबा मारखड आणि अनिल डोंबाळे, या दोघांनी आम्हाला हे बैल सुचवला आणि नंतर आम्ही त्यांच्या घरी गेलो की तेव्हा हे आम्ही योग जुळवला या बैलांचा की बाबा ही गाडी आपापल्या खांदाने पळल निर्मळ, काय अडचण यायची नाही.
हां हां हां. बर. आता त्याचबरोबर आता त्यावेळेस तुम्ही मैदानात जाता, घरचं नियोजन करता किंवा दररोजचं नियोजन असतं आणि ह्यामध्ये तुम्हाला टीममध्ये अनेक लोकांची, अनेक मुलांची मदत होती. तर असं आवर्जून असं कुणाचं तुम्ही नाव घेऊ शकता की हे मुलगा पहिल्यापासून आपल्याबरोबरच आहे, परंतु त्याला वाटत होतं की आपण हिंद केसरी मैदानात गुलाल घ्यावं?
आता आमच्या टीममधील म्हणजे तीन गावची पोर असते ती, सोनगाव आहे आमचं, साठगाव आहे, मंजवडे आहे आणि आमचं गाव तामखडा, 3-4 गावची पोर असते ते.
हां हां. हं. हं.
पण आमच्या गाव म्हणजे टीममधला एक मुलगा आमचा आबी जाधव, हा मुलगा म्हणजे त्याचा पहिल्यापासून म्हणजे हे म्हणायचा की आपला बैल फायनलला राहायसाठी मी पण राखलंय की मी चेपलच घालणार नाही.
हं. बर.
त्यांनी एक महिनाभर चेपलीचं पण राखलं होतं की पुसेगावला फायनल झाल्यावर मी चेपल घालेल.
म्हणजे जसं मैदान जाहीर झालं तेव्हापासून त्यांच्या पण नाही घातली?
नाही, म्हणजे महिना एक महिना की बाबा आपला बैल राहायला पाहिजे.
एक महिना.
आणि आमच्या शेटची लय इच्छा होती, समीर शेटची, की बाबा आपण सगळीकडे फायनलला राहिलोय, फक्त आम्ही पुसेगावला फायनलला राहिलो नाही. की आमची एक इच्छा आहे ड्रायव्हर म्हणजे की आपण तिथं भलं काय बी असू द्या, पण तिथं आपला बैल राहिला पाहिजे, गुलाल पडला पाहिजे, अशी त्यांची इच्छा होती.
ही श्री सेवागिरी महाराजांचं मैदान असं आहे पुसेगावचं की ह्या मैदानात पळणं हे सुद्धा भाग्य आहे आणि पळल्यानंतर गट पळणे, सेमी पळणे आणि फायनल राहणे, फायनल राहणे हा सगळ्यात नशिबाचा भाग आहे.
हा, हे बरोबर. आणि ती किती वेळ का राहणार, पण ती फायनलला राहणं हे महत्वाचं आहे असा विषय. आणि ती प्रसाद मिळणं ही कुणाच्या बी भाग्यात नाही.
हां
ती सेवागिरी जी लीला म्हणायची आपली एक त्यांची कृपा आपल्यावर.
हां
ते मग आपण म्हणजे आता दुसरं वर्ष आहे, म्हणजे ही म्हणजे हिंदकेसरी मैदान राहायचो.
हां
पहिलं वर्ष बिरजाने आम्हाला हिंदकेसरी बनवलं त्यांनी.
हां.
नंतर आम्हाला समीर शेटच्या भोल्याने आम्हाला गोल आणि लक्ष आणि पोरा
भोला आणि लक्षा, म्हणजे भोला बरोबर लक्षाचं तेवढं योगदान आहेच आपल्याकडे.
आहे आहे लक्षाचं बी अवधान आहे आणि चांगला आहे. तो बी बैल चांगला पळतो, काय अडचण नाही. आपापला खान निर्माण सांभाळली बैल दोन्ही बी मांडा शिस्ती आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळे गाडी बी चांगली पळते, काय अडचण नाही.
बरं, आता तुम्ही जो विषय बोलला की ज्या मुलाने चप्पल एक महिनाभर घातली नाही, तर तो मुलगा आलाय का इथं?
हा, आलं की अभिजात एक आहे.
अभिजात भाई, एक मिनिट त्याच्याकडे जाऊ आपण. भैया, तुझी ओळख दे अगोदर मला.
माझं नाव अभिजात जाऊ साठे, साठे पाटील.
साठे फाटा. बरं, हे आता काय पण केला होता तू?
पण केलं की आपला बैल पुसेगावला हिंदकेसरी व्हावा, फायनल राहावा.
म्हणजे भोलाच?
बोला.
हां, म्हणजे हे किती दिवसापूर्वी तू मनात आलं होतं तुझ्या?
एक महिना झाला.
हां
मागच्या वर्षी इच्छा होती फायनल राहायची, पण मागच्या वर्षी हुकलं होतं. या वर्षी फायनल राहावाशी वाटत होतं, त्यामुळं फायनलला पण राखला होता, एक फायनल राहावं.
हां. चप्पल
चप्पल पाहिजे पण.
बर, मग ज्यावेळेस गाडी आता गटात पळाली, गटात पळाल्यानंतर त्याचा स्पीड बघितल्यानंतर तुला अंदाज आला का?
हां. नाही, अगोदर तर आम्हाला पेहरा केला होता, अंदाज होता की फायनलला राहणार 100%.
बर, मग सेमी गट पळाला की मग हा सेमी पास झाला की तुला काय वाटलं?
हां. सेमी पास झाले खूप आनंद झाला होता आणि आमच्या सर्व टीमला आनंद झाला होता.
हां, बरं, आता तू एक महिनाभर चप्पल घातली नाही, त्यावेळेस तुला काय काय त्रास झाला?
त्रास लई झाला, पण आता रोज मैदानाला जायचो, पण त्रास व्हायचा, पण पण पाळला होता, त्यामुळं काही नाही, तेवढं चालतं.
होय, मग आता चप्पल घातली का?
चप्पल नाही आता घालायची.
घालायची का? हां,
त्याला आता ती चप्पल देतोय.
होय का?
हां.
बघा मित्र, आता सेटने स्वतः त्याला चप्पल पायात घातली आणि हा सगळ्यात महत्त्वाचा त्याचा असताना सत्कार आहे. हां, बस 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 खाली बस. आता तू एक महिनाभरची चप्पल पाळली, बरोबर आहे. तुझी जी इच्छा होती ती श्री सेवागिरी महाराजांनी पूर्ण केली, बरोबर आहे. आणि सेटनी परत तुझ्यासाठी खास नवीन चप्पल आणली, बरोबर. तर आत्ता ज्यावेळेस तू तिथं काल गुलाल घेतला त्यावेळेचा मनातला अभिप्राय आणि तुझी मनातली इच्छा किंवा होणारा आनंद आणि त्याचबरोबर अजून सेटनी चप्पल दिली, तर हे संपूर्ण भावना मला सांग तुझ्या कशाला.
काल तर आनंद खूप झाला, कारण सेमी काढल्यावर तिथं फायनल राहायचं कोणाचं पण काम नसतं. काल खूप आनंद झाला. आणि शेठ काय शेठ दिलदार माणूस आहे. शेठचं काय बोललं तेवढं कमीच आहे.
नाही नाही, तुला आता वाटलं काय काय आता आपल्या पायात चप्पल आल्या, आता ठीक आहे महिनाभर बाबा तुला सगळं खडे रुतले असतील, काटं रुतलं असतील,
त्रास खूप झाला, कारण मैदानाला जायचं सारखं रोज, त्यामुळे त्रास खूप व्हायचा.
भाजलं असेल पायाला. हां हां,
खडे टोचायचं, 2-3 वेळा बैलांनी पायावर पाय दिला, खूप लागलं होतं. पण
मग त्यावेळेस असं नाही का वाटलं आता आता घालू चप्पल म्हणून?
नाही तसं एकदा पळाल्यावर म्हणलं तू मैदान तर नाही घालायचं.
हां हां, ते ठरवलं ते ठरवलंच, बरोबर आहे.
हां, हो ठरवलं.
सेट, आता तुमचा थोडासा अभिप्राय मला पाहिजे की त्याच्याविषयी, ज्याने महिनाभर चप्पल पाळली तर त्याच्याविषयी म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
नाही, त्याने चप्पल म्हणजे आम्हाला त्याने अमरने सांगितलं होतं का शेड असं असं विषय आहे असं असं.
हां हां
मी बोललो अरे तसं नको करू, आपलं बैल एखादी काही सांगता येत नाही बैलगाडी क्षेत्रात, जो आज एक नंबर करतो उद्या गटाला मार खातोय असं.
हां
आमच्या त्याला बोललो तसं काय हे नको करू विषय, पण ते बैलाबद्दल म्हणजे भावना आणि शेटबद्दल आदर. अरे शेटला फायनल भेटली नव्हती आमच्या समीर शेटला, तर शेटबद्दलही थोडीशी त्याच्या मनात हे होती आणि बैलाबद्दलही. मग ती कुठेतरी सेवागिरी महाराजांनी पण म्हणजे केला आणि तो योग जुळून आणला आणि त्यांनी त्याला त्याचं स्वप्न होतं जे हे होतं ते पूर्ण केलं.
आता कुठलाही विषय असेल ना तर तो विषय अगोदर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, म्हणजे आपल्या मेंदूमध्ये तयार होतो. ती इच्छा जी आपण बोलतो ते कधी नाही कधी ते घडत असतं. म्हणजे त्याची जी इच्छा होती की आपल्याला गुलालात राहायचे, ही त्याच्या सबकॉन्शियस माइंडनी ती विचार तयार केला आणि तो सत्यात नक्की उतरतं.
हो, 100%.
आणि त्याच्या विचारात म्हणजे तो एक विचार, पण तो एक विचार हजारो लाखो माणसाचा विचार झाला, म्हणजे तुमच्या संपूर्ण टीमचा, हजारोची टीम असेल तुमची, त्याचा तो विचार एकत्र झाल्यामुळं नक्कीच त्याला यश आलं,
हो हो.
मला सांगा.
बरोबर ना? अटील सेट, आता तुम्ही आता थोडंसं इकडे बाहेर गेलता, ह्याला चप्पल दिली सेटनी, चप्पल पायात घातली आणि जे महिनाभर त्याने पण केलं होतं, त्याने काही त्रास सोसला असेल तर त्याला आता पायाला नक्कीच आराम मिळेल.
आराम म्हणजे चांगलाच आराम मिळेल.
हां, तर असंच आता काय होतं टीममध्ये एक लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत सगळे तुम्हाला मदत करत असतात टीममध्ये, बरोबर? तर हे होत असताना टीमचा एकोपा ठेवत असताना म्हणजे काय काय गोष्टी त्रास करा किंवा तुम्ही का सोसता किंवा ह्यामध्ये सगळ्या नियोजनाचा वाटा कसा असतो, कोणा कोणाचा काय सांग?
आता हे नियोजन म्हणजे सगळ्यांचाच वाटा आहे, म्हणजे कसं म्हणजे पोरांचा सगळ्या, आणि महत्वाचं पोरं असल्याशिवाय शर्यतीला माझ्या नाही, असा विषय आहे.
नाही
पोरं आहेत तर सगळ्यांना, तर मी मस्त ड्रायव्हर असून बी उपयोग नाही, त्याला पोरं धरणारे लागते, बैल धरणार आहे, छकडा आहे, अमुक आहे तमुक आहे, सगळ्या गोष्टी. आणि ह्या पोरांची म्हणजे दुवा भरपूर आहे आपल्यावर, म्हणजे सगळ्याच पोरांची, म्हणजे आमचं सोनगाव असेल, आमचं साटगाव असेल, आमचं गाव तामखाड असेल, मंजवडे आहे, म्हणजे अशी चार गावची पोरं आमच्या संगती असते ती फिक्सच.
हं.
आणि उरली सायली असते ती शेजारी आपल्या इकडे तिकडची, आणि ती जोडीदार माहीत आहे, त्यामुळं त्यांचा आशीर्वाद भरपूर आहे माझ्यावर आणि त्यांचा जीव माझ्यावर भरपूर आहे पहिल्यापासूनच. आणि आपण माणसांना चांगला सल्ला देतो आणि चांगला संस्कार सांगतो म्हणजे पहिल्यापासूनच. आणि दोस्ती केली तर कधीच मी ते तोडत नाही, हे स्वभाव माझा आहे पहिल्यापासून.
बर बरं, आता मला सांगा, ही कुठलीही टीम सांभाळत असताना, नियोजन करत असताना एक नियोजनाचा म्होरक्या कोणतरी लागतो आणि तो सगळ्या टीमला एकत्र करतो आणि म्हणजे कामाचं वाटप असेल किंवा नियोजनाचं वाटप असेल आणि त्या कमी जास्त गोष्टी बघणं, तर हे सगळं कोण हँडल करतं?
आता तसं आमचं म्हणजे 90% म्हणजे आम्ही स्वभाव का नाही, म्हणजे ह्या वाट्याचा कणा म्हणजे असं म्हणायचे, हे अमर आमचा सगळं नियोजन करतं.
हं.
म्हणजे ते कसं करतो म्हणजे त्याच्याकडे सगळं सोपावतो मी, पायऱ्या बिऱ्याचं म्हणजे सगळं जिथलीचं, आणि ते सगळं म्हणजे चिट्ट्यापासनं काय कुठं गाडी सगळं काय नियोजन ते म्हणजे मी फक्त बैल पळावतो, ती सगळं बाकीचं नियोजन करतो.
हं.
म्हणजे मी बैल सांभाळतो, बैल पळावतो, पण तो पावती असेल किंवा पायरा असेल किंवा बाकी काय जी गोष्टी असेल आमच्या काय ते अमर सगळा करतो.
तुम्ही दोघं एकत्र किती वर्षापासून आहेत?
आता तसं म्हणजे आमची दृष्टी थोडी बऱ्याच दिवसापासून आहे, पण ज्याच दृष्टी आमची वादळपासून झाली.
हं. म्हणजे ह्या बंदीनंतर परत का त्याच्या आधीच? म्हणजे 2023 नंतर का आधीच, त्याच्या आधीच?
बंदीच्या तशी जुनी दृष्टी आमची, ही बैल जुनी पळत असताना, पण ज्या संबंध आमचं आपलं आमचा बिरजी असेल किंवा हे वादळ असेल तिथनं आमचा संबंध म्हणजे जास्त आलं, म्हणजे म्हणजे जास्त संबंध आणि नियोजन तिथनं तोच बघतोय, म्हणजे जसा संबंध आमचा जसं झालं वादळ बसणं बिरजा झालं तेव्हापासून आम्ही ह्योच म्हणजे सगळं म्हणजे विचारपूस काय असेल ते पहिलं म्हणा,
हं. आणि नियोजन त्यांच्याकडे सगळं गेलं त्यापासून. हं. हं. हां. हं. म्हणजे जसा आपला घरचा एक कारभारी असतो तसं ह्या तुमच्या टीमचा कारभारी ते.
तसा कारभारी तो अमरच आहे.
बर, आपण आता का
आणि त्याचं कसं आहे, त्याचं म्हणजे विश्वास लय, आणि ते म्हणजे आमच्या घरातले सभासद आम्ही एक दुसरा भावच मानतो मी, म्हणजे आमची घरची बी आणि मी स्वतः.
आणि एक संयमी व्यक्तिमत्व आहे.
नाही नाही लय संयम आहे, कोणाला आर नाही कारण नाही. आणि आपण बी स्वतः म्हणजे कोणाला आज आज म्हणजे 2013 सालापासून ड्रायव्हर केली मी, आपण आजपर्यंत कोणाला शब्द नाही, ब्रश शब्द नाही, कधीच नाही काय.
हं.
म्हणजे क्षेत्रात कसं ही क्षेत्र असं आहे, बजून खाल्लं तर क्षेत्र चांगलं आहे आणि काय बी करून चालत नाही.
बर
या क्षेत्राला जसा माणूस येईल तसं बोलायला लागतं, म्हणजे या गोष्टीतनं हे क्षेत्र आहे.
बर, जरासं आता आपल्या कारभाऱ्याकडे जाऊया आपण. तर अमर शेठ, आज आता बोलताना असं लक्षात आलं की ह्या टीमचा कणा तर तुम्ही आहे, पण ह्या टीमचा कारभारी तुम्ही आहे. जसं आज देशाचा कारभार करायचा तर पंतप्रधान असतात, राज्याचा कारभार करायचा तर मुख्यमंत्री असतात, तसं ह्या टीमचं तुम्ही आज मुख्यमंत्री आहे. बरं, तर ही सगळी जबाबदारी पार पाडत असताना कसं करता ते नियोजन तुम्ही, किंवा काय अडचणी येतात किंवा सहजता काय आहे?
नाही,
हं?
नियोजनाचा नाही काय विषय, कारण आपण रोज मैदानात असतो, आपल्याला माहिती आहे कोणती बैलं कशी पळतात काय आहे. त्या हिशोबात आम्ही बैलांना पैरं करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रायव्हर अनुभवी आहे आणि हीच आमची ड्रायव्हर म्हणजे आमची सगळ्यात मोठी ताकद आहे.
हं.
कारण आमचा घरचा ड्रायव्हर आहे स्वतःचा.
हं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रायव्हरला अनुभव आहे आणि गुलालातला ड्रायव्हर आहे. कोणताही बैल आला किंवा काही जरी झालं तरी ड्रायव्हरच्या एकदा हातातनं बैल गेला की तो गुलालातच जातो.
हं.
त्याच्यामुळं आमची सगळ्यात मोठी ताकद आमचा ड्रायव्हर आहे. त्यामुळं कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही. आणि कधी पायऱ्याचं किंवा कशाचं कन्फ्युजन झालं तरी आम्ही चेअरमन, मी, ड्रायव्हर आम्ही डिस्कस करतो, शेटला विचारतो, त्या हिशोबात आम्ही पैरं करतो.
बरं, आता हे नियोजन करत असताना आता बघा, आता मी मैदानात फिरत असतो, मी प्रत्येकाचं निरीक्षण करत असतो, तर अशा बऱ्याच वेळा आता अडचणी येतात का की काय नाही, आता पहिल्या सेमीत गाडी आहे आणि लगेच दुसऱ्या सेमीत दुसरी गाडी लागली आटील सेटसाठी किंवा तुमच्या सुट्टी मेकरसाठी किंवा लागोपाठचा सेमी आहे किंवा लागोपाठचाच गट आहे, तर अशा वेळेस कसं नियोजन होतं मग?
त्यामुळे प्रॉब्लेम नाही. आता कसं आहे विषय की तसं वेळेस प्रॉब्लेम येतो फक्त ड्रायव्हरचाच, बाकी काय विषय नाही.
हं.
कारण आमची सुट्टी मेकराची टीम घरचीच आहे. गणेश सोडतो आमचा, आबी असतो, संदीप असतो, असे दोन चार पाच पोरं आहेत, चेअरमन असतात, बाळ असतो.
हं.
ही आमची म्हणजे आमची सगळी टीम घरची आहे.
हं.
ड्रायव्हरपासून ते सुट्टी मेकरपासून टीम घरची आहे. आणि जरी मोठी गाडी असेल किंवा काय बुवा इश्यू असेल तर आम्ही सुट्टी मेकर घेतो. तुषार साबळे, रफिक वगैरे असे आहेत, त्यांना पण घेतो. त्याच्यामुळे सुट्टीचा किंवा कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. ड्रायव्हरचा इश्यू असेल तर ड्रायव्हर स्वतःच्या जबाबदारीवर एखाद्या गाडीला समजा ड्रायव्हरने दोन गाड्या हाकललेल्या असतील तर आमची गाडी जर लागलेली असेल तर दुसरी एखादी चांगली गाडी हाकललेली असेल तर त्याला ड्रायव्हरच्या बेसवर ड्रायव्हर दुसरा ॲडजस्ट करून देतात. ती रिस्पॉन्सिबिलिटी ड्रायव्हर स्वतः हँडल करतात, त्यामुळे आपल्यावर जास्त ताण येत नाही.
म्हणजे हे सगळं गुप्तगू प्लॅनिंग जे आहे ते तिथं मैदानात लगेच चेंज होतं, ठरतं.
हो, मैदानात चेंज होतो. प्रॉब्लेम फक्त ड्रायव्हरचाच येतो, दुसरा काय नाही. कारण ड्रायव्हर कसं आहे, ड्रायव्हरचा असा विषय आहे की ड्रायव्हर मोठी गाडीसोबत कोणाच्या छोट्या गाड्या पण हाकलतात.
हां.
कधी कधी त्या गाड्या सेवेला आलेल्या असतात. त्याच्यामुळं काय होतं की लोकांची इच्छा असते की ड्रायव्हरला गाडी हाकलावी, पण आपली पण गाडी असते, ड्रायव्हरला 3 फेर ती गाडी हाकलायची असते. त्याच्यामुळे दुसऱ्या गाडीवर ड्रायव्हर ॲडजस्ट करतात, ड्रायव्हरच्या बेसवर दुसरा ड्रायव्हर चांगला त्या माणसाला व्यक्तीला देतात.
होय ना.
आणि कसं असतं, आपल्या बैलाबरोबर ड्रायव्हर दुसऱ्याच्या बैलाचं पण नियोजन म्हणजे चांगलं सजेशन देतात किंवा चांगलं म्हणजे पायरा करा किंवा असं सांगत असतात कंटिन्यू. त्यामुळे काय विषय येत नाही.
आता हे का आटील सेटचं बघितलं ना तर आज मी त्यांना 21-22 वर्ष झालं ओळखतोय. म्हणजे ज्यावेळेस ते ड्रायव्हर की क्षेत्रात येत होते, आज जसं आता आबे वगैरे आहे ते बैला तेव्हापासून ओळखतोय मी त्यांना. त्या माणसाचा स्वभाव आणि कोणाला उलटं बोलणं नाही किंवा शिकण्याची इच्छा आणि कुठलाही अभिमान नाही.
तर ते त्यांना तर मी पक्कच ओळखतो. आता तुम्हाला एक 3 वर्षापासून मी ओळखतोय, म्हणून मी खास विषय काढला की बाबा ह्या नियोजनात सहभाग कसा असतोय. तर आता मला मित्र हो, सेठ जरा बाहेर होते, आता सेठ पोचलेत. नमस्ते सेठ.
नमस्कार.
बरं, आता अटील ड्रायव्हरच्या नियोजनात बैल दिल्यानंतर प्रत्येक मैदानात तर गुलाल आहेत, परंतु आता हिंदकेसरीला पुसेगाव महाराजांचे हिंदकेसरीचं मैदान आहे, महाराष्ट्रातलं पहिलं मानाचं आणि देशात गाजलेलं मैदान. ह्या मैदानात काल गुलालाची मानकरी झाला आपण, म्हणजे आपला भोला आणि संपूर्ण टीम तुमची. तर त्यावेळेस तुमच्या मनातील भावना कशा होत्या?
मला खूप खूप आनंद झाला आणि माझं स्वप्नच होतं का हिंदकेसरी होण्याचं. ते माझं स्वप्न भोलाने आणि या पूर्ण टीम आटी ड्रायव्हर अमर या टीमने पूर्ण केलं.
हे टीमनं पूर्ण केले. म्हणजे आज जो तुम्ही त्यांच्यावरती विश्वास टाकलेला होता, भोलाची जबाबदारी दिली आणि ते भोलाची जबाबदारी देत असताना तुमच्या अगोदर नक्कीच माइंडमध्ये असेल ना हे पुसेगावचं मैदान,
हो, 100% ना.
आणि तो सार्थ ठरवलं का त्यांनी तुमचा विचार?
ते आम्हाला माहितीच होतं का यांच्याकडे नियोजनात गेला बैल तर ते होणारच, 100% होणार. त्यामुळे मी बैलाचं नियोजन त्यांच्याकडे टाकलं. त्या अगोदर मी नाशिकलाच बैल ठेवला होता, इकडे बैल कोणाकडे दिला नव्हता. बैल ठेवायला भरपूर जण तयार होते, पण आपल्याला तसं नव्हतं पाहिजे.
सेठ मला सांगा, तुम्ही अटील ड्रायव्हरकडे अमरकडे ह्या संपूर्ण टीमकडे नियोजन दिलं, काल तुम्हाला गुलाल झाला, आता जाईल तिथं बी गुलाल आहे, बरोबर आहे. परंतु हे एखादा पायरा करत असताना तुमच्याशी चर्चा होत असेल आणि काही पैरे आवडत नसतील, तुम्हाला काही आवडतात, बरोबर आहे. आणि त्या ज्या मैदानात की तुम्ही म्हटलं की अटील बाबा हा नको बैल घालू आपल्याला, आणि तिथं हे संपूर्ण टीमनं गुलाल केलाय, भोलाने गुलाल केलाय, असं झालंय का?
हो, झालं ना तसं पण. केलं त्यांनी नियोजन. फक्त बैल आम्ही मागितले लोकांकडनं भरपूर, पण कोणी नाही दिली बैल.
हां,
मोठी बैल आम्ही मागून, मग आम्ही शेवटी पर्याय म्हणून लहान बैलांचं हे केलं नियोजन.
बर.
तर ते त्या आटील ड्रायव्हरच्या हिशोबात त्यांनी केलं अमरने आणि त्यांनी, आणि बैल कंटिन्यू गुलालात आहे. तर ज्यांनी आम्हाला नाकारले त्यांचे पण आता आम्हाला फोन येतात, काय शेट आम्हाला पायऱ्याला बैल द्या हे असं. पण आम्ही पण शेवटी आपला बैल लहान बैल घेऊन गुलालात राहत होतो. आपल्याला बैल आता मोठ्या बैलाची आवश्यकता नाही.
बरं, आता बैल सतत गुलालात आहे, परंतु असा काय काळ आला की का ज्यावेळेस आपला गुलालच नव्हता आणि पैरे होत नव्हते किंवा नियोजनात अडचणी येत होत्या?
तसं नियोजनात काय अडचण येत नाही, पण पायऱ्याचं कसं आहे, आपला बैल पण तसं पळतोय, त्यामुळे आपण पण जरा वरच्या लेवलचाच पायरा बघतोय, पण पायऱ्या कोणी देत नव्हते आपल्याला. तरी बैल आपण बैल कंटिन्यू आपल्या गुलालात आहेच.
आता शेवट जाता जाता आपण तुम्ही शेवट आलाय, आपण मुलाखतीचा समारोप करणार आहे. तर कालचा गुलाल घेतला तर ह्याबद्दल तुम्ही संपूर्ण टीमचे आभार कुठल्या शब्दात मानसाल?
संपूर्ण टीमचा आभार मागायला माझ्याकडे शब्दच नाही, पण मी खूप खूप त्यांच्याकडनं त्यांचा आभार आहे का तुम्ही मला हिंदकेसरीचा मान हा मला पटकवून दिला, त्याबद्दल मी सर्व टीमचे तामकडा गावाचे आभारी आहे.
आता तुम्ही बघाशे बोलताना असं माझ्या निदर्शनात आलं की पुसेगावचं मैदान आज इथनं उदाहरणार्थ 100 किलोमीटरवर आहे, तरी सुद्धा तुम्ही आज आटीलकडं कसं काय मुक्कामला आला?
कमला आता बैल एवढं आपलं स्वप्न पूर्ण केल्यानंतर बैलाच्या दारात आपण आलोच पाहिजे आणि त्याच्या दारात येणं आपलं हे आहे, कर्तव्य आहे.
म्हणजे एक त्यांचा आदरातिथ्य घ्यावा आपण आणि त्यांनी जी टीमनं संपूर्ण काम केले ह्या कामाची एक शाबासकी म्हणून तुम्ही आज खास पोचपावती देण्यासाठी इथं पोहोचलात.
100% त्यासाठीच आपण आलो इथे.
ओके, धन्यवाद सेठ.